प्रत्यक्षात गोवा मुक्ती झाली त्यावेळेस पणजीतील जुन्या सचिवालयातून प्रशासन चालत होतं. याच ठिकाणी स्वातंत्र्याचा तो क्षण साजरा केला. या सचिवालयाशीच गोवा मुक्तीच्या आठवणी जुळलेल्या आहेत. पाहुयात गोवा शासनानं तिथं काय केली या तयारीते.
गोव्याला स्वातंत्र्य मिळाला तो दिवस एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट. आपण आता अशा ऐतिहासिक ठिकाणी या ठिकाणी उभे आहोत ज्या ठिकाणी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने समस्त गोमंतकीयांनी विजयोत्सव साजरा केलेला होता. ते हे जुनं सचिवालय. आज जरी नव्या इमारतीत सचिवालय गेलं असलं तरी या सचिवालयाला मोठं असं या ठिकाणी महत्त्व आहे. आपण या सचिवालयाची संपूर्ण जी गोवा सरकारने सजावट केलेली आहे याला महत्त्व दिलेलं आहे. यावरनं या सचिवालयाची, या वास्तूची जे महत्त्व आहे, ऐतिहासिक महत्त्व आहे ते अधोरेखित होतं. याच ठिकाणी गोवा ज्यावेळी स्वतंत्र झाला त्यावेळी अगदी सचिवालयाच्या समोर जो हा ध्वज आहे तर या ध्वजा ध्वज ध्वजारोहण या ठिकाणी करून गोव्यातील तत्कालीन स्वातंत्र्य सैनिकांनी आपला विजयोत्सव साजरा केला होता. पोर्तुगालांच्या ता-, तावडीतून या ठिकाणी संपूर्ण गोवा मुक्त झालेलं होतं आणि त्या स्थळी या ठिकाणी आज या स्थळाची पुन्हा एकदा गोवा सरकारने आठवण केलेली आहे. आज साठ वर्ष पूर्ण होतात गोवा मुक्ती लढ्याला आणि त्या साठाव्या वर्षी ही जी वास्तू आहे ती अतिशय, अ, महत्त्वपूर्ण अशी या-, ही वास्तू या ठिकाणी, अ, ठरलेली आहे. अगदी या वास्तूच्या समोर, अ, बांदोडकर यांचं सुद्धा स्मारक या ठिकाणी आहे. तर निश्चित गोवा सरकारने या वास्तूला पुन्हा एकदा अधोरेखित करून सर्वसामान्यांच्या, प्रत्येक पर्यटकाच्या, प्रत्येक नागरिकाच्या या ठिकाणी निदर्शनास ही वास्तू आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सिंधुदुर्ग लाईव्हसाठी कॅमेरामॅन साबाजी परबसह संदीप देसाई, पणजी.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.